प्रकाश मोहिते गार्डीकरांचा भैरव. भैरव आणि देवाची सुंदर अशी गाडी पळवली छोट्या ड्रायव्हरने, त्याबद्दल छोट्यासाठी या ठिकाणी 300 रुपयाचं बक्षीस आहे आणि समालोचन करताना 200चं पारितोषिक आहे. छोट्या ड्रायव्हर आपलं बक्षीस घेऊन जा.
3 गाड्या बाद झाल्या आणि 2 गाड्यात लढत चालू आहे. इकडे आड्याल झरेकर आणि पड्याल देवी खिंडीकर आणि पड्याल ड्रायव्हर उडी टाकलेली आहे. गाडी बाजरीत शिरली बघा, धरायचा प्रयत्न करा. गाडी क्रमांक 34चा निकाल आहे. आज क्रमांक 3 वर धावली गाडी सानवी आबा सुळे झरे या गाडीचा 1 नंबरला विजेता बैलगाडी. मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन. मालक आपल्या बैलाची नावं सांगून जा. वळवा या मैदानातला शेवटचा गट 35 वळवा. एकला तुझाने प्रसन्न जीवन सुरेश यादव झरे, दोला स्वामी समर्थ शर्यत ग्रुप चिपळूण, 3 वरती गुरुदत्त प्रसन्न प्रिशा शहाजी दबडे पाटील कलेढोण, 4 नंबरवरती निवास विलास शिंदे पिंड्या ग्रुप लेंगरे, 5 नंबरवरती शैलेश भाऊ पवार चित्ता ग्रुप मुळशी आणि 6 वरती महालक्ष्मी प्रसन्न मुरुम. हा 35 लावून घ्यायचा आहे.